MPSC परीक्षेतील निवडक प्रश्न व उत्तरे. 1. प्रश्न, शरीरातील कोणत्या ग्रंथीला मास्टर ग्रंथी, मास्टर ग्लँड म्हणून ओळखले जाते? उत्तर, पियुषिका ग्रंथी, पिट्युएटरी ग्लँड, कारण ही ग्रंथी इतर सर्व अंतस्रावी ग्रंथींच्या कार्यावर नियंत्रण ठेवते. 2. प्रश्न, इन्सुलिन संप्रेरकाचे इन्सुलिन हॉर्मोन मुख्य कार्य काय आहे आणि ते कोणत्या ग्रंथीद्वारे स्रावित होते? उत्तर, कार्य रक्तातील साखरेचे ग्लुकोज प्रमाण नियंत्रित करणे. ग्रंथी स्वादुपिंड, पॅनक्रियस. 3. प्रश्न, कोणत्या संप्रेरकाला लढा किंवा पळून जा, फाईट ऑर फ्लाईट संप्रेरक असे म्हणतात? उत्तर, ॲड्रेनालाईन, ॲड्रेनालिन. हे अधिवृक्क ग्रंथीच्या ॲड्रेनल ग्लँड मज्जेतून स्रावित होते आणि तणावाच्या परिस्थितीत शरीराला त्वरित प्रतिसाद देण्यास तयार करते. 4. प्रश्न, थायरॉक्सिन संप्रेरकाच्या निर्मितीसाठी कोणता खनिज आवश्यक असतो आणि त्याच्या कमतरतेमुळे कोणता रोग होतो? उत्तर, आवश्यक खनिज आयोडीन, आयोडीन. कमतरतेमुळे होणारा रोग गॉयटर, गॉयटर किंवा गलगंड. 5. प्रश्न, स्त्रियांमध्ये प्रसूतीच्या वेळी गर्भाशयाच्या स्नायूंना आकुंचित होण्यास कोणते संप्रेरक मदत करते? उत्तर, ऑक्सिटोसिन, ऑक्सिटोसिन. हे पश्चपियुषिका ग्रंथीद्वारे पोस्टेरियर पिच्युइटरी ग्लँड स्रावित होते. 6. प्रश्न, मधुमेह डायबिटीस हा रोग कोणत्या संप्रेरकाच्या कमतरतेमुळे होतो? उत्तर, इन्सुलिन, इन्सुलिन. इन्सुलिनच्या कमतरतेमुळे रक्तातील साखरेचे प्रमाण वाढते, ज्यामुळे मधुमेह होतो. 7. प्रश्न, वाढ संप्रेरक ग्रोथ हॉर्मोन कोणत्या ग्रंथीद्वारे स्रावित होते आणि त्याच्या जास्त स्रावामुळे कोणता विकार होतो? उत्तर, ग्रंथी पियुषिका ग्रंथी, पिट्युएटरी ग्लँड. जास्त स्रावामुळे होणारा विकार प्रौढांमध्ये ॲक्रोमेगाली, ॲक्रोमेगाली. लहान मुलांमध्ये याच्या जास्त स्रावामुळे महाकायत्व, जायगँटिझम हा रोग होतो. 8. प्रश्न, मानवी शरीरातील कोणत्या ग्रंथीला जैविक घड्याळ, बायोलॉजिकल क्लॉक असे म्हणतात? उत्तर, पिनियल ग्रंथी, पायनियल ग्लँड. ही ग्रंथी मेलाटोनिन संप्रेरक तयार करते, जे झोपेच्या चक्राचे स्लीप वेक सायकल नियमन करते. 9. प्रश्न, रक्तातील कॅल्शियमचे कॅल्शियम प्रमाण नियंत्रित करणारे संप्रेरक कोणते? उत्तर, पॅराथायरॉइड संप्रेरक, पॅराथायरॉइड हॉर्मोन PTH. हे पॅराथायरॉइड ग्रंथीद्वारे स्रावित होते. 10. प्रश्न, कोणत्या ग्रंथींना तात्पुरत्या ग्रंथी, टेम्पररी Glands म्हणून ओळखले जाते? उत्तर, कॉर्पस ल्युटियम, कॉर्पस ल्युटियम आणि वार, प्लसेंटा या विशिष्ट काळातच कार्यरत असतात. हे प्रश्न.